छगन भुजबळांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे. सरकार स्थापनेच्या तब्बल 5 महिन्यांनंतर छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. पण हे सगळं दिसतं तितकं साधं आणि सोपं नाहीये. यामागे मोठं राजकारण दडलंय. अनेक जातीय आणि राजकीय समीकरणं एकमेकांवर आदळली तेव्हा कुठं आज दिवस उगवलाय हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छगन भुजबळांच्या रूपाने कोणी नेम साधलाय आणि कोणाचा गेम लागलाय या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, संवाद सेतूच्या नव्या सेगमेंटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, ज्याचं नाव आहे प्युअर पॉलिटिक्स. या सर शाश्वत नाहीये, ताज शाश्वत आहे. KGF chapter 2 मधला हा डायलॉग सध्याच्या राजकीय परिस्थितीवर तंतोतंत लागू पडतोय. Shiv Sena to Rashtrawadi Congress via Congress असा chhagan bhujbal यांचा राजकीय प्रवास आहे. या प्रवासात भुजबळांना अनेक चढउतारांचा सामनाही करावा लागला. शिवसैनिकांनी केलेला हल्ला असो की 2014 मध्ये झालेली अटक असो, वाद आणि भुजबळ हे समीकरण नेहमीच पाहायला मिळालं. जेव्हा भुजबळांची कुठेही चर्चा नव्हती तेव्हा मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाला विरोध करून भुजबळ चर्चेत येतात. स्वतःला ओबीसी नेता म्हणून इस्टॅब्लिश करण्यात ते यशस्वी ठरतात, पण त्याचा त्यांना फटका काही अंशी बसलेला दिसतो. 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना प्रचंड बहुमत मिळालं. त्यांची सत्ता स्थापन झाली, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, पण त्यात छगन भुजबळांचं नाव नव्हतं. यावर भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली. अजित पवार आणि chhagan bhujbal यांच्यात काही आलबेल नाही अशा चर्चा रंगू लागल्या. पण मराठा आरक्षणाच्या वेळी मनोज जरांगेंना विरोध करणं भुजबळांना महागात पडलं आणि म्हणून अजित पवारांनी जाणीवपूर्वक भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं असं अनेक जाणकारांकडून बोललं गेलं. हा सूर भुजबळांच्याही बोलण्यातून अधूनमधून जाणवत होता. त्यातच बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात गाजत होतं. Dhananjay Munde यांचे आणि त्यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड याचे थेट संबंध त्या प्रकरणाशी जोडले गेले. वाल्मिक कराडने सरेंडर केलं. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडला मुख्य आरोपी केलं गेलं. या सर्वांचा परिणाम धनंजय मुंडेंवर झाला. मुंडेंना आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. बीडमध्ये घडलेलं हे प्रकरण मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ओबीसी या वादाला तोंड फोडून गेलं. याचा परिणाम राज्यभर दिसला. राज्यातही मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यातच भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं आणि मुंडेंचा राजीनामा घेतला. त्यामुळे ओबीसी समाजात नाराजीची लाट उसळली. ओबीसी समाजातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी सरकारबद्दलची नाराजी थेट बोलून दाखवली. अशा वेळी ओबीसी समाजाची नाराजी सरकार स्वतःवर ओढून घेऊ शकत नव्हतं, म्हणून अजितदादांची इच्छा नसतानाही भाजप किंवा देवेंद्र फडणवीसांनी भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी आग्रह धरला अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे.
आणि भुजबळांनी सुद्धा या अगोदर सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांची मला मंत्रिमंडळात घेण्याची इच्छा होती, पण तरीही मी मंत्रिमंडळात का नाही याचं कारण मला अद्यापही कळलेलं नाही. थोडक्यात मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाला विरोध करणं छगन भुजबळांना भोवलं असलं तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा, मराठवाड्यामध्ये मराठा वर्सेस ओबीसी वाद निर्माण होणं आणि येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुका या सर्व गोष्टींना नजरेसमोर ठेवून chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळात घेणं आता गरजेचं होतं असं भाजपाला कळून चुकलं होतं. म्हणून कदाचित भाजपने अजित पवारांना chhagan bhujbal यांच्या मुद्द्यावर कन्व्हिन्स केलंय असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण छगन भुजबळांच्या एंट्रीने कुणाचा गेम झालाय का? स्पष्ट बोलायचं झालंच तर भुजबळांच्या एंट्रीमुळे धनंजय मुंडे यांच्यासाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद झालेत का? भुजबळ यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण नेम साधतंय आणि यामुळे कुणाचा गेम होतोय हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतोय. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.